Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Honest. ऑनेस्टच्या मराठीत अर्थ प्रामाणिक, खरा, सत्यवादी, इमानी, नेक, मोकळा, स्पष्ट, स्वच्छ, प्रामाणिकपणे संपादन केलेला किंवा मनपूर्वक होत आहे. ऑनेस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, An honest person has a lot of friends. दुसरा वाक्य आहे, Give me your honest opinion. तिसरा वाक्य आहे, He impressed me as an honest person. चौथा वाक्य आहे, He was a hardworking and honest man. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.